निशाचं लग्न जमलं. देण्याघेण्याची बोलाचाली झाली. सगळे खूप खुश होते. रस्ता ओलांडूनच तिचं सासर होतं. पण जेव्हा सोनं खरेदीची वेळ आली तेव्हा मात्र प्रश्न तयार झालाच. निशाला काही सोनं घालायचं होतं बोलीत ठरल्याप्रमाणे. सोनार ओळखीचा होताच. काही दागिने बनवले, परंतु नेकलेस मात्र अर्धा ग्रॅम जास्त भरत होता बोलीत ठरल्याप्रमाणे. भाऊ काही तयार होईना. तो म्हणायचा, आपण नंतर काही कारणाने सोनं देऊयात, पण आता ठरल्याप्रमाणेच देऊ. पण निशाला नेकलेस आवडला होता. आईने हे ओळखले. सोनार ओळखीचा असल्याने तिने त्याला इशारा केला आणि अर्धा ग्रॅम जास्त वजनाचा नेकलेस खरेदी केलाच. भाऊ काही बोलला नाही. तसा तो सगळं घर चालवत होता, जबाबदारही होता. लग्न झालं, पण माणसांचे स्वभाव जर जाणता आले असते तर 95% प्रश्न सुटले असते. घरातच निशा राहायला गेली तेव्हा तिला सगळे आठवले. तू ड्रेस घाल, तू नोकरी कर, आमच्याकडे सगळं फ्री वातावरण असतं, आम्ही खूप आधुनिक विचाराचे आहोत. घरात गेल्यानंतर निशाला सगळं कळालंच. कुरबुरी सुरू झाल्या. प्रकरण घटस्फोटापर्यंत आलं. पुढे काही दिवसांनी घटस्फोटही झाला. निशा माहेरी आली कायमचीच. प्रश्न अर्धा ग्रॅम सोन्याचा होताच. सोनं सासरच्याच लोकांचं होणार होतं. मुलीला नाराज बघायला नको म्हणून आई तयार झाली. वात्सल्यमूर्ती होती ती. तशी त्यांची परिस्थितीही नव्हती. प्रश्न हा उरतो, बाकीचे पण लग्न होतात तेव्हा सगळे देण्याची घाई एकाच वेळेस करतात. त्याची काहीही गरज नसते. नंतर आपल्याला लोक चांगले असतील तर आपल्या इच्छेखातर आपल्याला देता येते, पण केवळ लोकांनी कौतुक करावे यासाठी हे सगळे असते. बहुतेक सगळ्या लग्नातला डामडौल लोकांसाठीच असतो. कधी कधी मुलगी त्या घरात सुखी पण नसते. आईवडिलांना हे माहिती असते, पण तिने सासर घरीच राहावे हा त्यांचा अट्टहास असतो. त्यासाठी त्या मुलीला कधी कधी मारावं पण लागतं. कधी थांबणार हे सगळं?